Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला बिहार स्टाईलमध्ये कशा पद्धतीने अनारसा बनवतात तसा अनारसा इथे बनवून दाखवणार आहे. तर इथे बघा, मी एक फुलपात्रभर पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्या अर्धी इथे मी साखर घेतलेली आहे. तर ही साखर विरघळेपर्यंत आपल्याला इथे हलवत राहायचं आहे आणि साखर चांगली विरघळली की मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. ज्यांना आपल्या पद्धतीने अनारसे जमत नाही त्यांनी ही सोपी पद्धत अवलंबून छान असे अनारसे करायचे आणि मस्त गणपती बाप्पाला, गौरी गणपतीला देखील तुम्ही हे नैवेद्याला दाखवू शकतात. तर अशा पद्धतीने बघा, ही एकदम सोपी पद्धत आहे. तर इथे बघा, साखर इथे विरघळली आहे आणि एकच उकळी आली आहे. त्यानंतर इथे मी एक पूर्ण फुलपात्रभर इथे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तर ह्या फुलपात्राच्या मापाने सर्व माप मी मोजून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने एका उकळीमध्ये आपण हे सर्व पीठ व्यवस्थित कालवून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बस आपल्याला एवढीच इथे प्रोसेस करायची आहे. तर अशा पद्धतीने सर्व हे पाण्यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर एका ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित इथे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे पीठ इथे प्लेटमध्ये काढायचं आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर अशा पद्धतीने बघा, मी हे तांदळाचं पीठ या ताटामध्ये काढून घेणार आहे आणि चमच्याच्या साहाय्याने असं त्याला पसरवून घेऊन थोडंसं गार करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की थोडंसं कोमट झाल्यावर आपल्याला ते हातानेच एकजीव करून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने. तर इथे बघा, कोमट झालेलं आहे. हाताला सोसवेल इतकं कोमट झाल्यानंतर इथे मी थोडंसं तूप टाकून व्यवस्थित हे पीठ चांगलं असं चिकटसर होईपर्यंत एकजीव करून घेणार आहे, कारण की आपल्याला याचे अनारसे करायचे आहेत. तर त्यामुळे हे मस्त पीठ एकदम चिकट असं छान मौसूद झालं पाहिजे, म्हणून मी याला चांगल्या पद्धतीने मळून घेऊन एकजीव करून घेणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला तुमच्या मैत्रिणींना, मित्रमैत्रिणींना ही रेसिपी जर पाठवायची असेल तर नक्की शेअर करा. तर अशा पद्धतीने बघा, अजून थोडंसं तूप घालून मी पुन्हा याला चांगलं एकजीव करून घेणार आहे. तर संपूर्ण व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मळून मळून आपल्याला हे चांगलं व्यवस्थित एकजीव करायचं आहे. तर यानंतर बघा, इथे मी अर्धा फुलपात्र इथे मी मिल्क पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्ही इथे पन्नास ग्रॅम मावा देखील टाकू शकतात, म्हणजे जो आपला खवा आहे ताजा तो. तर मला इथे खवा अवेलेबल झाला नाही, त्यामुळे मी माझ्या घरात मिल्क पावडर शिल्लक होती तर ती इथे टाकून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने बघा, जर तुमच्याकडे खवा नसेल तर तुम्ही मिल्क पावडर देखील इथे मिक्स करून घेऊ शकतात. तर याला माव्याचे अनारसे असे देखील म्हणतात. तर बिहार स्टाईलमध्ये अशा पद्धतीने अनारसे करतात. तर तुम्हाला जर ही पद्धत अवलंबून अनारसे करायचे असतील तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पण हे अनारसे करताना आधी तुम्ही थोड्या प्रमाणात करा आणि जर तुमच्या घरच्यांना जर आवडले तर तर तुम्ही जास्त प्रमाण घेऊन हे अनारसे तयार करून बघा. तर इथे बघा, मी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवत आहे पुढची प्रोसेस करण्याच्या आधी. तर अशा पद्धतीने कढईत मी तेल ठेवलेलं आहे, गॅस फुल फ्लेमवर आहे. तर अशा पद्धतीने आपल्या इथे आपण जसं आपल्या अनारस्याला खसखस वगैरे लावतो तर तिकडच्या साईडला असे तीळ वगैरे तीळ वगैरे लावून हे अनारसे केले जातात आणि गोल गुलाबजामसारखे असे हे गोल गोल केले जातात. तर अशा पद्धतीने बघा, मी इथे तीळ चिटकवून घेतलेले आहेत या गोल बॉलला. तर तुम्ही इथे चपटे देखील अनारसे करून बघू शकतात किंवा अजून दुसरा कोणता आकार तुम्हाला द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकतात, पण मी इथे गोल बॉलसारखेच हे अनारसे करणार आहे. तर अशा पद्धतीने बघा छोटे छोटे बॉल करायचे आणि ते तिळामध्ये छान घोळवून घ्यायचे आणि असे छान हे अनारसे तयार होतात आणि बघायलाही जरा वेगळे वाटतात, त्यामुळे मुलांना खायला देखील आवडतील असं मला वाटतं. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि बघा इथे मी एक एक करून हे बॉल सोडून घेणार आहे, अनारसा बॉल. तर तुम्ही या रेसिपीला अनारसा बॉल देखील म्हणू शकतात. तर अशा पद्धतीने बघा हे एक एक बॉल ह्या तेलामध्ये मी सोडून घेणार आहे आणि चांगल्या पद्धतीने सेट झाल्यानंतरच मी याला झाऱ्याच्या साहाय्याने आलटीपलटी करणार आहे. तर आधी स सुरुवातीला हाय फ्लेमवरच तुम्ही हे तळायला टाकून घ्या आणि नंतर छान आतून देखील ते तळल्या जावेत, कच्चे राहू नयेत म्हणून मीडियम फ्लेमवर तुम्ही हे नंतर छान अशा बघा गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घ्या. तर बघा इथे तीळ किती सुंदर दिसत आहेत. तर अशा पद्धतीने मी दुसरी बॅच देखील तळून घेतलेली आहे. तर तुम्हाला ही अनारसे मी तोडून देखील दाखवत आहे. तर असं बघा असं तोडल्यावर आतून छान मऊ आणि बाहेरून असे कुरकुरीत असे हे अनारसे तयार होतात. तर नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. Thank you, धन्यवाद.